नमस्कार, Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, आज आपल्याला बनवायची आहे दाल बाटी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी दाखवते तुम्हाला. मी काय केलेलं आहे, ही पाऊण वाटी रवा घेतलेला आहे, याला गरा पण म्हणतात. मी काय करणार, हा गरा घेतलेला आहे, याच्यात एक चमचा जिरी, एक अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे आणि हे चिमूटभर सोडा घेतलेला आहे मी. आणि हे आहे गव्हाचं पीठ, आपण गव्हाचं पीठ पण टाकणार आहे आणि चवीसाठी मीठ पण टाकायचे त्याच्यात तिंबताना. आणि मी हे काय केलंय, तूप पण कडून घेतलेलं आहे, तर ते नंतर टाकणार आहे मी तूप पण. चला आता आपण काय करूया, हे एक एक याच्यात टाकून घेऊया. मी काय करते, अगोदर हा पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि मी दोन वा वाट्या गव्हाचं पीठ पण टाकणार आहे. हे आपलं झालं दोन वाटी गव्हाचं पीठ. मी हे दोन्ही पण रवा पण आणि गव्हाचं पीठ पण चाळून घेतलेलं आहे. याच्यात काय करणार आहे मी, हा चिमूटभर सोडा टाकणार आहे, जास्त नाही, थोडाच टाकणार आहे. आणि ही जिरी आणि हा ओवा आहे ना, हा दीड चमचा आहे, अर्धा चमचा, एक चमचा जिरी आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. मी हे मिक्सरमधून थोडंसं बारीक करणार आहे. आणि आपण काय करूया, याच्यात थोडीशी चवीनुसार मीठ पण टाकूया. ओवा आणि जिरी आपण काय करून घेऊया, मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर याच्यात काही आपण जिरी आणि ओवा पा थोडासा बारीक केलाय, जास्त नाही, उगं थोडा फिरून घेतलाय. हे एक चमचा जिरी आणि अर्धा चमचा ओवा आहे. आपण मीठ पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता काय करूया, हे आपण अर्धी वाटी तूप टाकूया. हे मी चांगलं गरम केलेलं आहे, याच्यामध्ये आपण चांगली अर्धी वाटी तूप टाकून घेऊया. आणि हे काय करून घेऊ आपण, चांगलं याच्यात मिक्स करून घेऊया, मऊ करून घेऊया तूप पण ते. तूप गरम करून टाकलं ना तर बाटी काय होती, अशी खुसखुशीत होती. आपण काय करूया, हे डाळीचं पीठ आहे, हे अर्धी वाटी टाकूया. दोन वाट्या आपण काय केलंय, तांदळ याचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ घेतलंय, एक अर्धी एक वाटी रवा घेतलाय आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय.
एक एक चमचा जिरी टाकली, अर्धा चमचा ओवा टाकला आणि चवी आपण काय करूया, ही घट्टसर मळून घेऊया. आता आपण काय केलेली आहे, ही अर्धी वाटी तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात मी काय करते, एक ग्लास पाणी टाकते. आणि आज काय झाले, आमची लाईट पण गेली ना, चवीनुसार मीठ टाकते आणि थोडीशी हळदी टाकून घेते. आता ही डाळ काय करते मी कुकरच्या दोन तीन शिट्ट्या करून घेते, म्हणजे आपली डाळ शिजेल तोपर्यंत. आणि इकडं आपण काय केलेलं आहे, बाटीचं पण पीठ तिंबून ठेवलेलं आहे चांगलं घट्टसर. ते या कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेते. आता आपलं काय झालंय, हे बाटीचं ना आपण अर्धा तास हे केलंय, चांगलं भिजून दिलेलं आहे. अर्धा ते पाऊण तास झालं याला तिंबून घेतलं होतं, नंतर भिजून दिलं. आता आपण याची काय करूया, मस्त माऊ करून घेतलंय मी, छान झालंय. ठीक आहे, याची मस्त बाटी करून घेऊया. मी आधी काय करणार आहे, त्याला स्टीम देऊन घेणार आहे आणि नंतर परत तळून घेणार आहे. अशा मी काय करते, छोट्या छोट्या बाटी वगैरे करून घेते. आपलं हे अर्धा ते पाऊण तास छान भिजले गेले. मी दरवेळेला ना हे दळून आणत असते गहू बाटीसाठी करण्यासाठी, पण आज काय केले मी गव्हाच्या पिठाचीच केलेली आहे. आता आपण काय करून घेऊया, अशी बाटी तयार करून घेऊया. अशी छोटी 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 बाटी करून घेऊया, मस्त फुलती पण ती. हे अशी बाटी करून घेऊया. ठीक आहे, सगळे आपण अशा. तोपर्यंत मी काय करते, इकडं मी इडली पात्रातच करून घेते. आता इडली पात्रामध्ये मी काय करते, स्टीम करून घेणार आहे. आपण याच्यात थोडं पाणी टाकून ठेवलेलं आहे, पाणी गरम होतंय तोपर्यंत मी ह्या सगळ्या बाट्या करून घेते. अशा गोल गोल करून घ्यायच्या. चला आता आपण काय केलेलं आहे, याला मी इडली पात्रामध्ये आधी काय करून घेणार आहे, स्टीम करून घेणार आहे. मी याच्या इडली पात्राला स इथं सगळीकडे आपण तेल लावून घेतलेलं आहे. आणि मी इडली पात्रामध्ये कसं लावणार आहे ते दाखवते मी तुम्हाला अगोदर.
सत्तेचाळीस नॉर्मल एटीसी तुझा तो घेतला, याच्यातले सोनूच पंच्याहत्तर घेतला. आणि.
म्हणजे पॉलिसी वाले मोस्टली काय करतात माहिती का? त्याच्यावरती तुम्ही हे वाचता
स्टीम केलं ना मग नंतर आपण तळून घेतो.
ते होते ना आधी सांगायचं
त्याच्यामुळे अगोदर काय करायचंय, हे स्टीम करून घ्यायचंय.
एक लाखावर किती सत्तावीस हजार
पहा हे झालेलं आहे. मी काय केलेलं आहे, इडली पात्रामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकलं होतं, ते चांगलं गरम झालंय. आता आपण ते काय करूया, खाली इडली पात्रामध्ये हे लावून घेऊया. आणि मी काय केलेलं आहे, एक प्लेट एकदम खालची प्लेट आहे ही इडली पात्राची, ही खालच्या प्लेटमध्ये हे लावणार आहे. आणि नंतर याच्यावरची एक प्लेट मी काढून ठेवली, ती लावायची नाही, नंतर आपल्याला डायरेक्ट तिसऱ्या प्लेटवर, म्हणजे काय होईल, ही बाटी आहे ना ती चांगली स्टीम होईल आणि हे ही चांगली शिजल्यानंतर अशी फुगती पण ना ती फुलती. त्याच्यामुळं आता परत याच्यावरची ती प्लेट मी काढून ठेवलेली आहे. हे पहा, मी अशा प्लेटा काढून ठेवलेल्या आहेत, याची पण तशीच केलेली आहे. आता ही खालच्या याच्यात आपण काय केलंय, हे केलेलं आहे, ते खालचं पा भांडं लावून घेतलेलं आहे. नंतर मी हे याच्यात लावायचंच नाही आपल्याला, डायरेक्ट काय केलंय मी तिसरं हे लावलंय आणि परत नंतर आपल्याला चौथं लावायचंच नाही, परत डायरेक्ट पाचवं लावायचं. म्हणजे एक प्लेट सोडून ही आपण लावून घेतलेलं आहे, जेणेकरून काय होईल, ही बाटी चांगली फुगती ना, त्याच्यामुळे एक प्लेट काढून आपण हे केलेलं आहे. मी आता काय करते, हे गॅसवर ठेवून पंधरा ते वीस मिनिटं चांगली स्टीम देऊन घेणार आहे त्याला.
यावेळेस म्हणजे ते हमखास आहे की नोटीस टाकली म्हणजे तुमची डिडक्शन वगैरे जर झाली ना.
पंधरा वीस मिनिटांना हे चांगली आपली बाटी हे झाली ना, स्टीम झाली ना, तर मग आपण काढून घेऊया आणि नंतर तळून घेऊया. आपण काय केली होती, तुरीची डाळ घेतली होती अर्धी वाटी, ती कुकरला लावून घेतली, शिजून घेतली. शिजवताना मी त्याच्यात काय टाकलं होतं, थोडीशी हळदी टाकली होती आणि हे टाकलं होतं, मीठ टाकलं होतं. ही तुरीची डाळ छान शिजली गेली. आपण तीन शिट्ट्या केल्या होत्या तुरीच्या डाळीच्या कुकरला, तर ती छान शिजली गेली. आता आपण काय करूया, आपली इकडं काय होतंय, बाटी पण तयार होती. बाटीचं सुद्धा मी इकडच्या गॅसवर ठेवलेलं आहे, पंधरा वीस मिनिटं ठेवणार आहे मी, म्हणजे आपली बाटी छान स्टीम. डाळीसाठी काय केलेलं आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. आपण काय केलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आपण डाळीसाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. मी काही जास्त दुसरं काही टाकणार नाहीये.
याच्यात मी कढीपत्ता घेतलेला आहे. ही आहे कोथिंबीर. कोथिंबीर मी धुवून कट करून ठेवलेली आहे. कढीपत्ता पण चांगला धुवून घेतलेला आहे. आणि याच्यात आहे आलं लसूणची पेस्ट आणि हे एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आणि आपल्याला फोडणीसाठी ती हा मसाला डब्यामधलं जिरी मोहरी लागणार आहे आणि याच्यात लाल तिखट पण लागणार आहे. हळदी तर आपण टाकून घेतली, हळदी मीठ याच्यामध्ये डाळ शिजवताना टाकून घेतलेलं आहे. चला तर मग आपण डाळीला फोडणी देऊया. काय करते, अर्धा चमचा जिरी मोहरी टाकून घेते. त्याच्यातच मी काय करणार आहे, एक चमचा लसण आणि अद्रकची पेस्ट पण टाकणार आहे. आणि हा आहे कढीपत्ता, कढीपत्ता पण आपण टाकून घेऊया. तेल चांगलं तापलं गेलंय. याच्यात एक टोमॅटो टाकून घेते मी. तेल खूप तापलं गेलं होतं म्हणून मी गॅस बंद केला. टोमॅटो आणि आलं लसूण ते चांगले आपण काय करून घेऊया, परतून घेऊया. आणि कोथिंबीर पण टाकून घेते मी. आणि हे लाल तिखट टाकून घेणार आहे मी, मिरच पावडर, लाल मिरच पावडर. हळदी टाकलेली आहे त्याच्यामुळे हळदी टाकणार नाहीये मी. आणि हे अर्धा चमचा ते पण लाल तिखट टाकलेलं आहे मी. असं टोटल दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आणि आपण ही काय करू, कुकरची मधली डाळ शिजवलेली ती टाकून घेऊया. झाली आपली ही डाळ तयार झाली. फोडणी वगैरे मस्त छान बसलेली आहे त्याला. डाळीला पण आपण जास्त काही टाकलेलं नाहीये. आपल्याला डाळ जास्त घट्ट नाही ठेवायची, थोडी पातळच करायची, मीडियमच करायची, कारण की वरण भाताबरोबर घट्ट डाळ छान लागते, पण आपल्याला बाटी बरोबर हे करायची, त्याच्यामुळे मी थोडी जास्त घट्ट ठेवणार नाही डाळ, असं मीडियमच ठेवणार आहे. हे पहा, झाली ही डाळ आपली तयार. मीठ आणि हळदी आपण टाकली होती. आता इकडं काय करून घेऊया आपण, आपली बाटी झाली का पाहून घेऊया.
इकडं आपलं डाळीला छान उकळी येते आणि आपली ही बाटी पण पंधरा मिनिटं झालेली आहे, चांगली स्टीम झालेली आहे ती. आता आपण ही काढून पाहूया. थोडी थंड झाल्यावर हे पहा, आपण बाटी लावली होती तेव्हा किती छोटी होती आणि ही फुलल्यानंतर किती मोठी झालेली आहे. आता आपण याच्यात काय करून पाहूया. पूर्ण स्टीम झालेली आहे बाटी, हे पहा मस्त हे झालेली. आता आता आपण काय करूया, हे तेल गरम करून घेऊया चांगलं आणि त्याच्यात बाटी तळून घेऊया. तुपात पण आपण तळू शकतो. तुपात तळ तळून घेतली ना तर बाटी छान लागते खायला. पण मी आज तेलातच हे करणार आहे. आपण नंतर त्याच्यामध्ये डाळीमध्ये हे टाकून घेऊया. तोपर्यंत तेल गरम होतंय. ही बाटी तयार झालेली आहे, गरम आहे ना, ही काढून घेऊया आपण.
ठीक आहे, चालतं, पाठवतो.
हे पहा बाटी आपली काढून घेऊया आपण ही आणि कट करून घेऊया. हे पहा आपली बाटी किती मधून किती हे झाली, याला किती छान जा अशी जाळी पडल्यासारखी किंवा खुसखुशीत म्हणता येते. हे पहा आता आपण कट केली ना, अशी सॉफ्ट झाली आणि तळून घेतल्यानंतर ना ती आणखीनच छान लागते. हे पहा, हे पहा मध्ये कशी हे झाली, मस्त हे झाली. आपण ना तूप गरम करून टाकलं होतं ना त्याच्यामध्ये अर्धी वाटी, त्याच्यामुळं ती मधून छान खुसखुशीत झाली. कॉर्नफ्लॉवरची पावडर पण टाकता येते, आपण एक वाटी टाकू शकत होतो, पण मी काय केलं आज याच बारीक रवाच टाकलाय त्याच्यामध्ये. आता पुढच्या वेळेला मी काय करणार आहे, दुसऱ्या पद्धतीने करून दाखवणार आहे तुम्हाला बाटी. आपण दोन तीन पद्धतीने करू शकतो. ही हे पहा, मग आता ही कट करून घेतली आपण बाटी. आपण काय करूया, हे तळून घेऊया. इकडं मी काय केलं होतं, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण काय करूया आता याच्यामध्ये ही बाटी तळून घेऊया. तेल चांगलं तापलंय का? हा पहा मस्त तापलंय तेल. आता आपण काय करूया, ही बाटी तळून घेऊया. आपण थोडी थोडी करून ही बाटी कट करून घेऊया. आता कट तर केलेली आहे, ही तळून घेऊया. हे पहा आपण ही तुपामध्ये पण करू शकतो, तेलामध्येही करू शकतो. याला आपण काय करूया, चांगली लालसर करून घेऊया ही बाटी. आपण ह्या बाटीमध्ये काय काय साहित्य टाकलं मी परत एकदा तुम्हाला सांगते. याच्यामध्ये आपण दोन कप काय के दोन वाट्या काय केलं होतं, गव्हाचं पीठ टाकलं होतं, एक वाटी बारीक रवा टाकला होता आणि त्याच्यात एक चमचा जिरी, अर्धा चमचा ओवा, मिक्सरमध्ये थोडंसं फिरवला होता, खूप बारीक पावडर नव्हती केली. आणि त्याच्यात चवीनुसार मीठ टाकलं मी आणि अर्धी वाटी आपण काय केलं होतं, तूप गरम करून घेतलं होतं, ते टाकलं होतं. आता ही बाटी छान लालसर झालेली आहे, जास्त नको करपून द्यायची. हे पहा मस्त झाली ही. आता आपण ही या सगळ्या बाट्या तळून घेऊया. मस्त बाटी हे झालेली. हे पहा मस्त तळल्या गेली की नाही बाटी ही. हे पहा जाळी पण छान पडली याला, मध्ये अशी खुसखुशीत झालेली आहे ही बाटी. आपण काय करूया आता, या बा सगळ्या बाट्या तळून घेऊया. या सगळ्या बाट्या तळून घेतलेल्या आहेत. ही झालेली आहे आपली दाल बाटी तयार. याच्यात आपण काय करूया, या डाळीमध्ये मस्त तूप टाकून घेऊया थोडंसं.
ते परवा असंच परवा असंच झालं होतं.
आणि ही बाटी काय करायची, मस्त याच्यात अशी कुस करायची.
ते मी धक्का मारला, चालू झालं, थोडा धक्का मारला.
हे पहा कशी खूप खुसखुशीत झाली ही पहा. हे पहा,
काय पण. हा, शोरूमला तर. हा, पण ते धक्का मारायला ते पोरग एक्सपर्ट नाही आहे तिथं.
हे पहा मस्त अशी कट करून घ्यायची
नाही नाही नाही, ते धक्का मारल्यावर ते चालू.
आणि त्याच्यावर छान असं तूप टाकायचं.
तुम्हाला येते का गाडी चालविता?
हे पहा मस्त तूप टाकून घ्यायचं, भरपूर तूप टाकायचं. हे हे तूप टाकून घ्यायचं आणि याच्यात काय करायचं, आपण ही डाळ केलेली आहे ना, ही टाकून घ्यायची. ही पहा डाळ पण किती छान झाली. झटपट रेश रेसिपी बनवली मी बरं का आज घाई गडबडीमध्ये ही झाली. आणि घ्या, मस्त झाली ही आणि घ्यायची आपण खायला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सांगा ही दाल बाटीची, आणि एकदा नक्की करून पहा.
हा, तुम्ही बसा स्टेजवर.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चालेल, धन्यवाद.
नाही, मग मी.